नमस्कार, कसे आहात? आज मी बनवणार झणझणीत मेथीची रस्सा भाजी. त्या लागणारं साहित्य: एक वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरे, चा दहा सात आठ मिरच्या, दहा बारा पाकळ्या लसणाच्या, चिमूटभर हळद, मेथी. हे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, थोडंसं टाकायचं, जास्त नाही. त्याची पेस्ट बनवायची, एकदम बारीक पातळ पण नाही पेस्ट बनवायची, थोडीशी जाडसर थोडीशी ठेवा. झाली आता पेस्ट. आता आपण गॅस पेटू, त्यावर कढई ठेवू. कढई गरम झाल्यावरती तेल टाकू, जास्त नाही, दोन पळी तेल टाकायचं. ते गरम होऊ दे. एक चमचा जिरे आहे, ते गरम तेल झाल्यावरती त्याच्यावर टाकू. तेल गरम झालंय, आता त्यामध्ये जिरं टाकू एक चमचा. ते तडतडल्यावरती लसणाचे लसूण टाकू. त्यानंतर मिरची, लसूण ब्राऊन झाले. आपण आता त्याच्यामध्ये भाजी सोडू. ही कापलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे, एक जुडी भाजी आहे, स्वच्छ धुवून कापून घेतले. थोडं बारीक ग्रॅश करा, अशी परतवा, थोडीशी ढवळायची, खालीवर करायची थोडीशी. थोडी पाणी पाणी सुटू दे त्याला, नरम होऊ दे भाजी. हे बघा, पाणी त्यातलं सगळं काय हे झालंय, कमी झालंय, भाजी आळली. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे वाटण केलंय ना ते आता त्याच्यात घालूया.
हे भांडं धुवून टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, अशी पातळ भाजी करायची झणझणीत, मस्त लागतं बाजरीच्या भाकरीवरती, कशी चपातीवरती छान लागते भाजी. थोडं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण जास्त नाही करायची. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं. हे बघा, अशा ह्या पद्धतीप्रमाणे करायचं. आता उकाळी येऊ दे. उकाळी आल्यावरती आपण नंतर थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, मीठ टाकायचं. आता उकाळी आली, त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची, असं ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर मग तो कलर कसा वेगळा पिवळसर थोडासा आहे. त्यानंतर मग मीठ तुमच्या अंद अंदाजेनुसार टाका मीठ. पाच मिनिट उकळू दे त्याला. हे बघा, तिचा कलर कसा छान झालाय बघा आता मस्तपैकी. असं तुम्ही नक्की करून पहा, खाऊन पण बघा. आता पाच मिनिटांनी उतरायची. अशी बघा खतखतते भाजी. आता मी गॅस बंद करते. झाली आपली भाजी.